मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा आज संभाजीनगरमध्ये टॉक शो होणार आहे. गरवारे स्टेडियम जवळच्या प्रेसिडेंट लॉन्सवर आयोजित हा शो फक्त निमंत्रितांसाठी आहे. हा टॉक शो नव्वदहून अधिक ठिकाणी एल सी डीद्वारे लाईव्ह करण्यात येणार आहे. शहरासाठी असलेलं विजन, भविष्यातील नियोजन, औद्योगिक गुंतवणूक, शासन म्हणून काय विशेष प्लॅन असेल यावर मुख्यमंत्री प्रकाश टाकतील. तासाभराचा हा कार्यक्रम असणार आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये. तर नागपुरातही आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रकट मुलाखत होणार आहे. अभिनेत्री स्पृहा जोशी आणि अभिनेता भरत गणेशपुरे ही मुलाखत घेतील. पूर्व नागपुरातील केडीके कॉलेज चौकात होणाऱ्या या मुलाखतीला तर्री पोहा विथ देवाभाऊ असं नाव देण्यात आलंय. या मुलाखतीच्या माध्यमातून मुख्यमंत्री नागपूर महानगरपालिकेत विकासाचा अजेंडा मांडणार आहे.
वेगवेगळ्या सेक्टरमध्ये काम करणारे लोक आहे, त्यांच्यासोबत बसून नागपूरच्या विषयावर चर्चा घडवण्याचा हा एक प्रयत्न माननीय मुख्यमंत्रीजींचा तर्री पोहेवर चर्चा हा कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही आखलेला आहे. याच्यात फक्त शहरातले प्रतिष्ठित जनच नाही तर ज्यांना पट्टे मिळाले आहेत तेही लोक राहतील, लाडपागे समितीचा लाभ ज्यांना मिळाला आहे ते सुद्धा राहतील. विशिष्ट योजनांच्या माध्यमातून शहर विकासात ज्यांना अतिशय जास्त लाभ मिळालेला आहे असे सुद्धा लोक राहतील, असं नियोजन करण्यात आलेलं आहे.